नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीचं अग्निकुंड पेटलेलं आहे आणि या अग्निकुंडामध्ये आहुती म्हणून एकीकडे पक्ष कार्यकर्ते पळत आहेत, दुसरीकडे नेते पळत आहेत. त्याच पद्धतीने दुसऱ्या एका बाजूला जे समाजातील जनता आहे, जनता या नेत्यांकडे आस लावून बघत आहे. त्यांचे वेगवेगळे मुद्दे आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत आणि असेच प्रश्न आपण जाणून घेण्यासाठी, जे मागील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये काय विकास कामं झालीत हेही जाणून घेण्यासाठी आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी, जसे की शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, रोजगारी वर्गाच्या काय समस्या आहेत, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, सरकारच्या जी चालू जी योजना आहेत, लाडकी बहीणसारखी योजना, या योजनांवरती काय प्रतिक्रिया आहेत, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. आणि चर्चा करण्यासाठी आज आपण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघामधील कवठा या गावी आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी तत्पूर्वी एक आपल्याला एक सूचना द्यायची आहे. या यात्रेच्या निमित्तानं आपण गावोगावी जाऊन फिरत आहोत, जनता जनार्दन असे आपण संपर्क साधत आहोत. परंतु मित्रांनो, एखाद्या नेत्याचा जवळचा जर कोण असतो तो म्हणजे पक्ष कार्यकर्ता आणि त्यामुळे आपण पक्ष कार्यकर्त्यांसोबत एक सेपरेट एक आपण एक मुलाखतीचा पण सत्र चालू केलेलं आहे, पक्ष कार्यकर्ता भेट यात्रा या निमित्तानं. जर कोणाला पक्ष कार्यकर्ता म्हणून जर एखाद्या पक्षाचा जर मुद्दा मांडायचा असेल, पक्षाची जर विचारसरणी मांडायचा असेल तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. ठीक आहे मित्रांनो, चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही कधी घेतोय, आज पण घेऊ शकतोय. असं चलतीवर घे. नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, आपलं नाव?
राम भोसले.
राम भोसले. भैया, आता विधानसभेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि त्या निमित्तानं पक्ष कार्यकर्ते असतील किंवा पक्षनेते असतील आपल्या गावामध्ये भेटी पण देत असतील, आपल्या समस्या पण ऐकून घेत असतील. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस आपल्या औसा मतदारसंघामध्ये कोणाकोणामध्ये लढत होईल? सक्षम चेहरा तुम्ही कोणाकोणाच्या रूपाने बघताय? एकीकडे भाजपा असेल तर दुसरीकडे तुम्ही त्यांच्या विरोधी पक्षामध्ये कोण बघताय?
काँग्रेसमध्ये श्रीशैलप्पा उडगे आणि BJPचं पवार.
BJPकडून पवार साहेब आणि काँग्रेसकडून उडगे साहेब. दुसरीकडे आपले माने साहेब पण आहेत, दिनकर माने साहेब, सोमवंशी साहेब पण आहे, संतोष सोमवंशी साहेब. तुम्ही यांच्यामध्ये तिघांमध्ये एकीकडे जर आपण अभिमन्यू पवार साहेब धरलं तर दुसरीकडे उडगे साहेब, दिनकर माने साहेब आणि संतोष सोमवंशी साहेब, त्या तिघांमध्ये पवार साहेबांना टक्कर देणारा चेहरा तुम्ही कोणाच्या रूपाने बघताय?
उडगे आप्पा.
उडगे आप्पाच्या रूपाने. मागील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये आपल्या इथं आमदार म्हणून पवार साहेबांची कामं कशी वाटतात तुम्हाला?
पवार साहेबाचे काम काय होणार तर फक्त कमिशन खायचं काम केलेलं आहे पवार साहेबांना. समजा आतापर्यंत रेकॉर्ड आहे औशामध्ये एवढे जायचं आमदार, आतापर्यंत कुण्याच आमदारनं वर्षाला 125 एकर जमीन घेत नाही. आता सध्या पवार साहेबाची जमीन म्हणतर 800 एकर जमीन झालेली आहे. हां.
सक्षम माहिती माहिती आहे का तुम्हाला? पक्की पक्की माहिती?
हो.
ठीक आहे. म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला ही माहिती कुठून आलेली आहे?
माहिती म्हणजे सध्या तिने घेतलेत, लातूरमध्ये घेतलेत. हां, आतापर्यंत रेकॉर्ड झालेला आहे. आणि एकतर कसं आहे, कमिशनचं काम केलेलं आहे.
तुम्ही जो आरोप कराल तो गंभीर आरोप आहे.
आरोप आहे. हां.
मला काय म्हणायचं आहे, त्यांच्या म्हणजे मी बाकी मतदारसंघात पण फिरत आहे, औसा मतदारसंघामध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की आमच्या गावामध्ये शिवरस्ते जे आजपर्यंत कधीच घडलेले नाहीत एवढे शिवरस्ते झालेले आहेत. आपल्या गावाला शिवरस्ते पोहोचलेत का?
आमच्याकडे झालेत, पण अर्धे वटच झालेले आहेत.
अर्धवट झाले.
हां हां.
पुढील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये तुम्ही एक नागरिक म्हणून तुम्ही गावासाठी काय मागण्या असतील तुमच्या?
आता आमच्या गावासाठी मागणी आता त्यांनी तर काहीच केलं नाही तर.
नवीन मागण्या काय असतील?
आता नवीन मागणी काय, गावामध्ये रोड एक तर कसं आहे काम अजून नाल्या होईल नाही तर गावामध्ये रोडचे काम होईल नाही तर. रोडचं काम झालं अभिमन्यू पवारच्या हातावरचंच हे काम आहे रोडचं, ते एक एक 6 महिन्यामध्येच रोडचं काम हे झालेलं आहे.
म्हणजे ज्या कामं जी झाली आहेत ती एकदम थोडक्यात खराब कामं झालेली आहेत, खराब कामं झालेली आहेत. ठीक आहे. तर तुम्ही नवीन मागण्यामध्ये सांगत आहात की रस्ते डबल व्हायला पाहिजेत, नाले रस्ते नाले वगैरे व्हायला पाहिजेत, नाले वगैरे. आणखी दुसऱ्या कुठल्या समस्या आहेत गाव पातळीवरच्या समस्या? लाईट, पाणी वगैरे, वीज ह्याचा कसं आहे, हे कामं कसे आहेत?
व्यसन तर बाकी चांगले आहेत.
लाईट, पाणी वगैरे व्यवस्थित आहे. चला ठीक आहे, आपण तो पुढील मुद्द्याकडे येऊया. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकारची काय भूमिका आहे असं तुम्हाला वाटतंय?
सरकार अजून काही भूमिका घ्यायलाच नाही.
मला सांगा, मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे का नाही? इथून सुरुवात आहे.
नाही नाही, भेटलं पाहिजे.
मराठ्यांना आरक्षणाची जी मागणी आहे, का मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे हा पहिला प्रश्न यायला पाहिजे आपल्या मनामध्ये.
त्यांना बी पाहिजे आरक्षण. कसं आहे, समजायला काय होणार, थोडं थोडं दिलंच पाहिजे आरक्षण.
एक सामाजिक नागरिक म्हणून किंवा एक समस्या म्हणून, समाजाची समस्या म्हणून त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे असं वाटते. ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार या आरक्षणाच्या मागणीला सपोर्ट करणार आहे असं वाटतं?
सपोर्ट म्हणजे आता कसं आहे, BJPच करणार.
BJP करणार सपोर्ट करणार.
हो.
ठीक आहे. एक प्रश्न विचारतो, लास्ट प्रश्न असणार आहे तुम्हाला, की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षासाठी नवीन आमदार म्हणून तुम्ही कोणाच्या रूपाने बघताय?
श्रीशैल्या पौडगे.
श्रीशैल्या पौडगे जिंकून येतील?
हो, 100%.
100% येणार.
ओके.
ठीक आहे. चला, इथं आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. भैया नमस्कार. भैया.
मी अमोल पाटील.
अमोल पाटील. भैया, 5 वर्षाच्या कार्यकालासाठी पुढील तुम्ही नवीन चेहरा म्हणून कोणाच्या रूपाने बघताय?
नवीन चेहरा आम्ही औसा हा मतदारसंघ शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेसाठी. आज पहिलं म्हणजे 10 वर्ष माननीय आदरणीय मानेसाहेब इथं 10 वर्ष आमदार होते. आता मानेसाहेबाला भेटेल ना, संतोष भाऊला भेटेल, कोणी काही भेटणार, पण टक्कर चांगली होणार आहे. आणि अभिमन्यू पवारला टक्कर द्यायला मानेसाहेबच चांगला पर्याय आहे.
संतोष सोमवंशी साहेबांनी माने साहेबांच्या रूपाने तुम्ही अभिमन्यू पवार साहेबांना टक्कर देणारा चेहरा
जर असला त्यांना टक्कर देण्यासाठी त्यांना त्यांना हे करायचं असेल तर हे हे दोन चेहरे सक्षम आहेत.
आपलं अभिमन्यू पवार साहेबाच्या रूपानं आपल्या गावामध्ये विकास कामं कशी झालेली आहेत?
विकास कामं थोडे बोज आहेत, सवर काही विकास कामं काही असे चांगले झाले नाहीत, थोडे थोडे झालेत. आता जिल्हा परिषदचा 35 नंबर रस्ता आहे हा, जून जुलैमध्ये रस्ता झाला आहे. तुम्ही जाऊन बघा, एवढं पाणी थांबते, एवढे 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 खड्डे पडले, म्हणजे गुडघ्या एवढे खड्डे पडलेत.
म्हणजे जो मेन रोड आहे तो?
मेन रोड आहे तो. मग एवढं मोठं हे आणि तिथं काही आटी वगैरे काहीच लावली नाही. किती म्हणजे किती खर्च झाला, किती हे झाला, काहीच लावलं नाही. असं पोस्टर वगैरे काहीच नाही.
पोस्टर वगैरे काहीच लावलेलं नाही.
आणि इथला कसा आहे, हा इथला भाग सदन आहे, म्हणजे ऊसाचा आहे. इथून ऊस भरपूर वाहतूक आहे, म्हणजे बाबळगाव कटात आपलं गाव 1-2 नंबरला येते. ऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे हा जी रस्ता आहे चांगलाच झाला पाहिजे. कारण की मग इथं जवळ मांजरा नदी आहे, वाळूचे म्हणा मातीचे मोठे मोठे म्हणजे ट्रक जातात, त्याच्यामुळं इथं खूप त्रास होतो आम्हाला.
जातात. त्रास होतोय. तुम्ही ऊसाच्या मुद्द्यावरती आलात, आपण शेतकऱ्याच्या मुद्द्याकडे येऊया. शेतकरी म्हणून किंवा शेतकरी वर्ग हा या सरकारकडे समाधानी आहे का बघत असताना?
नाही नाही, या सरकारकडे शेतकरी म्हणून काही समाधान नाही आम्ही.
काय काय समस्या आहे शेतकऱ्यांच्या?
समस्या म्हणजे विमे नाहीत, GST भरपूर आहे. आता माझ्याकडं आहे का GST कमीत कमी आता 500 रुपयाची जरी वस्तू घेतली तर GST मागं 40 ते 50 रुपये एका शेतकऱ्याला द्यावं लागते. मग उद्धवसाहेब ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी मोठी कर्जमाफी केली. आता माझा वैयक्तिक माझ्या घरी 4 खाते आहेत, एकेकाचं मी म्हणजे म्हणजे रेग्युलर खातेधारक आहे. माझ्या प्रत्येकाच्या अकाउंटवर 50-50 हजार रुपये म्हणजे एक म्हणजे हे झाली कर्जमाफी झाली. तसं नाही ना, ह्या जेव्हा हे म्हणजे अजित पवार हे एकनाथ शिंदेचं हे आले सरकार, काहीच फायदा नाही आम्हाला भरपूर.
म्हणजे एकीकडे तुमचं म्हणणं असं आहे की 2.5 वर्षाचा जो उद्धव साहेबांचा कार्यकाल होता त्या कार्यकालामध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केलेली आहे, परंतु नंतर जो 2.5 वर्षाचा कार्यकाल महायुतीचा आलेला आहे त्या कार्यकालामध्ये काही कामं झाली नाही शेतकऱ्यांसाठी.
ठाकरे साहेबाला कसं झालं, ते कोरोनाचं त्यांनी मुख्यमंत्री झाले, कोरोनाचा काळ झाला, लॉकडाऊन, त्यांना कामाचं हेच म्हणजे हेच बसलं नाही. नुसतं कोरोना काळात त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे उद्धवसाहेब ठाकरेंनी.
मग एकदम महामारीचा कालखंडामध्ये सुद्धा त्यांनी चांगला कार्यकाल म्हणजे विकास कामं केलेली आहेत.
हां, विकास कामं केलेली आहेत, चांगली कामं केलेली आहेत.
एक मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे येऊया आपण. मराठा आरक्षणाकडे तुम्ही कसं बघताय? मराठा आरक्षण भेटलं पाहिजे का?
मराठ्याला आरक्षण 50%मध्येच भेटलं पाहिजे. बाहेरचं आरक्षण नकोच आम्हाला, बाहेरचं आरक्षण टिकतच नाही. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस 13% आरक्षण दिले, मग ते का टिकलं नाही? आता 10% दिले, ते का टिकलं नाही? म्हणजे हे सक्सेसच नाही काय. हे फक्त निवडणूक आल्या तेवढ्यापुरतंच तेवढं 13% मी 10% देतो. ते लाडकी बहिणीचं दीड दीड 15 लाख रुपये येणार होते एका ह्याला, तर 1,500 काय होणार नाही. योग्य महिलाचा सन्मान करावा हे गोष्ट हे आहे, बरोबर आहे, पण 1,500 काय होणार आहे साहेब?
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की जे आरक्षण सध्या सरकारनं दिलेलं आहे 10% 12% वगैरे जे चालू आहे EWS Kota वगैरे, हे पुरेसं नाही आहे आणि टिकणारं नाही आहे आरक्षण. तुमचं म्हणणं असं की jarange साहेबांची जी मागणी आहे OBC प्रवर्गातून आरक्षण मराठ्यांना भेटलं पाहिजे, ह्या मागणीला तुम्ही समर्थन करताय, बरोबर?
हो.
एकीकडे जर OBC प्रवर्गातून जर मराठ्यांना जर आरक्षण दिलं समजा भारतीय जनता पार्टीच्या पक्षानं, तर तुम्हाला काय वाटते OBC वर्ग यावर गोष्टीवर त्यांचं सरकारचं स्वागत करेल का?
हो, करेल ना, 100% करेल. मी करतो स्वतः, मी जातो, मी गावात हेडे वाटतो त्यासाठी, कारण की मी आता बघितलं जनतेत फिरतोय मी, 90-90 95-95% घेतलेली पोरं पाठीमागे 70-72% MBBS इंजिनिअरिंगला पोरं आहेत.
नाही, माझा प्रश्न परत तोच आहे, OBC जो वर्ग आहे सध्या जो आहे, एकीकडे मराठा आरक्षण भेटल्यानंतर सध्या जो OBC वर्ग जो आहे तो सरकारवरती खुश होईल का?
नाही, OBCचा आरक्षण हा मराठ्याचंच दिले ना आरक्षण OBCला. जेव्हा 1993-92 काहीतरी मी वाचलो होतो, त्याच्यामध्ये आपलंच दिले आरक्षण, जवळ विडिगिरी काहीतरी काहीतरी विडिगिरी हे होते
म्हणजे मंडल आयोगानुसार.
हा, मंडल आयोग.
म्हणजे OBC वर्गाला सध्या जे आरक्षण भेटत आहे ते टक्केवारीमध्ये जर केलं तर जे ऑलरेडी जास्त आहे आणि ते जे आरक्षण एक आणि जे जे आरक्षण भेटायला लागले ते मराठ्यांचंच आरक्षण त्यांना भेटले.
19% आहे. 19% आहे. हो, मराठ्याचं आरक्षण भेटले. आणि ते पर्याय कसं मग इतके दिवस मराठ्यांना माहितीच नव्हतं, म्हणजे हैदराबाद गॅजेट का आहे, सातारा गॅजेट का हे कळत नव्हतं. जेव्हा jarange Patil बसले तेव्हा पूर्ण मराठ्याला कळालं की आपण हे होऊ शकते आणि हे आपण घेऊ शकता. त्याच्यामुळं लोक म्हणजे हे झाले, हुशार झाले. jarange पाटलांनी
सरकारचं म्हणणं असं आहे की एकीकडे त्यांनी आरक्षण देण्यासाठी तयार आहेत, पण त्यांचं म्हणणं असं आहे की सर्वपक्षीय बैठक होत नाही आहे. सर्वपक्षीय बैठक जेव्हा होते jarange साहेबांच्या रूपानं नेतृत्वामध्ये, तेव्हा शरद पवारांचा गट असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा गट आहे, त्या बैठकीला येत नाही आहेत. त्यावर आपलं म्हणणं काय?
बैठकीला ह्यांनी बोलवले तरच येणार आहेत ना, ह्यांनी बोलवलंच नाही तर उगं म्हणायचं येणार नाहीत, हे नाहीत. ह्या भाजपवाल्याची मानसिकताच नाही द्यायची.
मानसिकता नाही त्यांची.
इतके दिवस काय केलं 2014 पासून काय केले ह्यांनी? बरं, ते ह्यांनी 13% दिलं, ते एक आरक्षण रद्द झालं, दिलं नाही. मग हे काही म्हणायचं उगं लोकाला गाजरा दाखवायचं, काही करायचं, हे करतो ते करतो असं करतो. आता काल परवा मी एकनाथ खडसेची मुलाखत ऐकली. देवेंद्र फडणवीसनी एकनाथ खडसेला म्हणजे राज्यपाल पद देतो म्हणून बोलवले होते, त्यांचा विश्वास नाही देवेंद्र फडणवीसवर. एवढे म्हणजे एवढी अवघड परिस्थिती आहे. भाजप फक्त एका माणसामुळेच हे आहे. भाजपमध्ये मराठा लॉबी आहे आपली, देवेंद्र फडणवीसमुळे नाराज आहेत लोक.
लास्टच म्हणणार आहे मी, OBC प्रवर्गात जाण्यासाठी आपण मराठा समाज त्या मानसिकतेत तयार झालेला आहे का? जे एकीकडे मराठा समाज एक मराठा लाख मराठा म्हणतोय, बरोबर आहे. आजपासून तुम्ही असं म्हणणार का एक OBC lakh OBC?
OBC आम्हाला OBCतून दिलं आरक्षण दिलं 50% मधलं चांगलं देव आणि जर 50%च्या बाहेर दिलं तर टिकणारं देव आरक्षण.
नाही, माझा प्रश्न तो परत तोच आहे. आपण आज म्हणतोय मराठा गर्वानं म्हणतोय की आपण एक मराठा लाख मराठा म्हणतोय. तुम्ही पुढे असं म्हणणार का एक ओबीसी लाख ओबीसी?
हो हो ना, म्हणणार काय त्याच्यात?
माईक पुढे म्हणून दाखवा बरं.
एक ओबीसी लाख ओबीसी, त्याच्यात काय आहे गर्व काय आहे त्याच्यात?
ठीक आहे.
मी हां ओबीसी जरी झालं तर मराठाच राहणार आहे ना. माझे सगळे सोयरे आहे तेच आता विदर्भातले लोक कुणबी आहेत ओबीसीमध्ये, माझे मित्र आहेत, त्यांनी ह्याला लागले, जॉबला लागले, ते एका तसेच म्हणणार आहेत का फक्त मराठवाड्यातलाच मराठा समाज ओबीसीमध्ये नाही, असा बाकी पूर्ण समाज ओबीसीमध्ये. आता माझे मित्र लागले चांगले चांगले ह्याच्यावर आहेत, ओबीसीमधून लागले, त्यात काय गर्व?
चालतं मित्रांनो, इथं आणखी काही मंडळी आहेत, त्यांना पण आपण प्रश्न विचारूया. मराठा आरक्षणावरती खास करून आपण विचारणार आहोत. तर राम राम बाबा.
हां, हॅलो.
बाबा, मला सांगा, लाडकी बहीण जी योजना आहे सरकारची, ह्या योजनेकडे तुम्ही कसं बघता? ही योजना तुम्हाला कशी वाटते?
नाही नाही, मला योग्य वाटत नाही. ऐकून घ्या, बरेचसे लोकांचे जमिनी गेल्या तळ्यामध्ये, ह्याच्यामध्ये शासनानं त्याला पैसे दिले नाही आणि लाडके बहीण योजना काढलं, त्याला पैसे दिले. आम्हाला योग्य वाटत नाही.
म्हणजे एकीकडे तुमचं म्हणणं असं आहे की दुसरे जी विकास कामं व्हायला पाहिजे, दुसरे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना डावलून.
ते थांबले थांबले आणि लाडके बहीण योजना काढले, ही आम्हाला मान्य नाही.
तुम्हाला काय वाटतं, ही योजना का आणली असेल सरकारनं? बहिणींचं कल्याण करण्यासाठी आणलेली आहे, बहिणीचा विकास व्हावा म्हणून आणलेली आहे?
नाही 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 नाही, निवडणुकी जिंकायसाठी आणलेली योजना आहे भाजप सरकारनं ही योजना आहे.
सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही बहीण जाणलेली आहे, मी लेक जाणलेली आहे, आम्ही भाऊ जाणतोय. मागील जे
या वेळेसच का बरं, ह्याच वेळेस का, ह्यावेळेस वातावरण जरा विस्कळीत झाले म्हणून ही योजना आणली त्यानं सत्तेवर येण्याकरता. हां, भाजपने योजना सत्तेवर येण्याकरता आणलेली योजना आहे लाडकी बहिणीची.
असं काय वेगवेगळं म्हणजे चुकीचं झालेलं आहे की ज्यावेळेस त्यांना ही योजना आणावं लागली असं तुम्हाला वाटतंय?
लोकसभा हां आणायची. लोकसभेमध्ये जरा ढासळमसळ झालं, आता विधानसभेला तर फारच धुरळा होईल म्हणून ही योजना आणलेली आहे समोर.
लोकसभेला तोंडावर पडल्यामुळं कांद्याची भाव नाही, सोयाबीनचे भाव नाही, त्याच्यामुळं ह्यांनी खूप असं हे केलं तोंडावर. आता मला सांगा, 4000 भाव सोयाबीनला आहे. 10 क्विंटल जरी बारक्या शेतकऱ्याचं सोयाबीन झालं, 2000च्या पाठीमागं तर 20,000चं त्याचं हे आहे ना. मग हे 1,500नं 2,000 काय होणार आहे साहेब? एवढे मोठे भाव आले, खताचे भाव, हे भाव किती आवड आहे. मग ते हां शेतकऱ्यांना सोयाबीन एका बॅगला काढाय 5,000 रुपये आहेत सध्या भाव चालू आमच्याकडे. 5,000 घेऊ द्या ना तुम्ही, आमच्या मालाला भाव द्या ना. उद्धव साहेबाच्या काळात सोयाबीन लोकांचे 9-9, 10-10 हजाराने गेलेत तसले, म्हणजे लॉकडाऊनच्या काळात. हे आता काहीच नाही साहेब.
नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, औसा मतदारसंघामध्ये तुम्ही कोणाच्या रूपानं सक्षम चेहरे बघताय? एकीकडे जर आपण अभिमन्यू पवार साहेब समजलं भारतीय जनता पार्टीतून, त्यांच्या विरोधामध्ये टसल देणारं नेतृत्व तुम्ही कोणाच्या रूपाने बघताय?
माने साहेब.
माने साहेब, दिनकर माने साहेब. संतोष भाऊ सोमवंशी साहेब आहेत, श्रीशैला पौडगे साहेब आहेत, यांना का नाही?
नाही, ह्याने म्हणजे माने साहेबांना कार्य आहे थोडंसं, म्हणजे 5 वर्षात ह्याच्यामध्ये.
म्हणजे माने साहेबांचा तुम्ही कार्यकाल बघितलेला आहे आणि तुम्हाला ते त्यांची कामं चांगली वाटत आहेत.
म्हणजे ह्याने बी आहेत, हां, ह्याने आहेत, ह्याने बी गावाला भेटी वगैरे सगळे केली, पण मानेसाहेब मानेसाहेबच म्हणतात.
एकीकडे महाविकास आघाडी आहे, एकीकडे महायुती सरकार आहे. कोणाचा मुख्यमंत्री तुम्हाला व्हावा असं वाटतंय? राम राम बाबा.
राम राम.
बाबा, आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही भरपूर आमदार बघितलेले आहेत आतापर्यंत. मागील अभिमन्यू पवार साहेबाचं काम बघितलेलं आहे तुम्ही, दिनकर माने साहेबांचं काम बघितलेलं आहे, त्याच्या ह्या अगोदर त्याच्यानंतर आपण बसवराज पाटील साहेबांचं बी काम बघितलेलं आहे. तुम्हाला कोणाचं काम चांगलं वाटलं?
हे काय मला समजत नाही का कोणाचं काय, हे मला काही कळत नाही.
लाडकी बहीण योजना, ही योजना तुम्हाला कशी वाटते? जे पैसे भेटायला लागलेत लाडक्या बहीण म्हणून बहिणींना, आपल्या घरातल्या लेक माऊलींना पैसे भेटायला लागलेत, हे पैसे भेटतायत, हे चांगलं आहे का नाही?
चांगला आहे काही दृष्टिकोन तर जेवलेले मान्य आहे, आमच्या आम्हाला जेवले आहेत, त्याने का त्यांच्या पद्धतीने दिलेत काय? हां, भाव सोयाबीनचा असा ढासाळले ते त्याचं त्याला म्हशीचा मूत म्हशीला पाजले, ते का करू नयेत हो? काय घरून योजना काही शेतबाडी इकून करू नयेत का? हां, असं का करू?
सरकार म्हणत आहे आम्ही घरून पण देत नाही, परंतु मागील 5 वर्षाच्या म्हणजे मागील जो कार्यकाल होता 60 वर्षाचा, या कार्यकालामध्ये अशी कधीच योजना आली नव्हती, पहिल्यांदा आम्ही आणली ही योजना असं म्हणायला लागले.
नाही, आणले मान्य आहे, पण आता बरीच दिवसापासून सोयाबीन 10,000वर गेल्यालं, 3,000वर विकू लागले. शेतकऱ्याला का उरलं? हां, का उरलं नाही, का पुरलं? मग ह्याच्यातले ह्याच्यातच घालून काढून द्यायलेत. मग इकडून त्यांची तोंडानं घालायची नाही, इकडून दुखणावाची काढून घ्यायची, म्हणजे असं झालं की दूध काढून इकल्यासारखं. हां, बरोबर आहे का नियमान नाही? 10,000 11,000 रुपयाला सोयाबीन गेलेलं होतं, 3,000 रुपये विकू लागले आज शेतकऱ्याला, का नाही?
नाही, बरोबर आहे.
हां,
सोयाबीनचे भाव खूप कमी आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
मग असं का? मग हे ते ह्या नाही काढून द्यायला तर हे कोणतं दिले का? त्यांच्या घरचे शेतबाडी इकून दिले का आपल्याला? काही काय बी नाही. म्हशीचा मूत म्हशीला पाजवल्या, ते का द्यावले आहेत?
शेतकऱ्यांच्या भावावरती सरकारचं नियंत्रण आहे असं तुम्हाला वाटतंय का? माल जो माल आहे, माल त्या मालाला जो भाव आहे त्या भावावरती सरकारचं नियंत्रण आहे का? म्हणजे हे
नियंत्रण असं असं ढासाळ ढासाळी होते काय? हां, ढासाळी होते का भावाचं? भाव बांधीव म्हणतात कांद्याचा, ह्याचा, द्राक्ष ह्याचा, कुण्या मालाचा भाव लावला का बांधीव, असं मला सांगा तुम्ही.
यावेळेस मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोण बघताय? एकनाथ शिंदे साहेब?
कळत नाही मुकेश मग मंत्री संत्री कोणीच काहीच कळणार नाही मला. फक्त मला हे भावाचं समजत, मला बाहेरलं समजत नाही. हे सांगतो की मी दृष्टांत जे काही भाव चालू होता 11,000ला सोयाबीनचा भाव गेलता, हे मान्य आहे, हे कळते मला, घरातलं बाहेरलं कळत नाही.
आपल्या शेताचं बस, शेत झालं बस झालं. काय मग आणखी दुसऱ्या कोणत्या समस्या मांडणार?
काही नाही समस्या, काय नाही, जे आहे ते आनंद आहे ह्या गोष्टीचा, काही समस्या नाही.
जिंकून कोण येईल यावेळेस?
कोण येईल ते पांडुरंगाला माहीत, मला काही समजत नाही ह्याच्यामध्ये.
पांडुरंगाला माहित.
मग काय ते ज्याच्या ज्याच्या करतीवर आहे ते आता मी का सांगू तुम्हाला? तर मला पुढलं काही कळणार बरं का.
चालतंय, बाबांचं म्हणणं आपण ऐकून घेतलेलं आहे. बाबा, मराठा आरक्षण बोलणार का मराठा आरक्षणावरती?
नाही, काही सुद्धा बोलणं मला ते कोणतंच काही मला कळत नाही ते.
jarange साहेबांची लढाई चालू केलेली आहे.
आहे, मान्य आहे, ही आता बरोबर आहे. काही नाही, ह्या मराठी समाजाला भेटणार गेलं मग काही काही कोणी करतेच की आता तुम्ही काय म्या काय अशा काही गोष्टी, पण ते मला कळत नाही आता भेटेल किंवा नाही भेटेल. हां.
चालतंय, बाबांनी व्यवस्थितरित्या बोललेलं आहे. आपण आणखी काही ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधूया.